पवनचे पप्पा, मला सांगा, नवीन शाळेत नवीन विद्यार्थी शिकत असताना काय म्हणजे त्याला काय होतंय ते सांगा मला.
काय काय अर्पिता? म्हणजे तुला असं म्हणायचं एखादी नवीन शाळा आहे, नवीन शाळेत न्यू ऍडमिशन आहे असं तुला म्हणायचं, बरोबर का?
हां, मग काय होत असेल त्याला?
आता काय होत असेल म्हणजे त्याला आनंद होत असेल, आज मी एका नवीन शाळेत चाललेलो आहे असं मला तर वाटतं बघ.
अहो टरमाळ्यानो, त्याला काय येत नसतंय, मग त्याला वाटतं मला काहीच येत नाही काय नाही, मग आपण त्याला काहीतरी शिकवलं पाहिजे. ही तसलं काय नाही येणार तुम्हाला.
मग तुलाही म्हणायचं त्याला चालायला येत नसलं चालत शाळेपर्यंत कसं चालायचं ते शिकवायचं का शाळेपर्यंत?
आ डबड्यानो, तसं नव्ह, मी काय म्हणते, ए, तुम्ही आता दहावीपर्यंत शिकला बरोबर?
हां हां हां.
अं, मग तुम्हाला थोडं सुद्धा वळण कसं काय नाही?
मला कोण म्हणतं वळण नाही? मला तर किती तर वळण आहे ती, काय सांगू तुला वळणाची किंमत. अशी वळणं एक एक मला माहिती आहे की.
बरं, एवढी वळण नाही दिली, त्यातलं एकच वळण सांगा मला, फक्त एक वळण.
हां हां. एक वळण होय, सरळ जायचं आणि पुढं वळायचं, एक वळण आहे बघ अर्पिता.
हं.
झालं का माहिती तुला?
तीस बरं, त्याचं नाव ठेवू आपण सरळ वळण.
सरळ वळण. हां हां काय सरळ काय सरळ वळण, सरळ वळण.
सरळ वळ सरळ वळ. हां, वाकडं तिकडं वळण नाही म्हणायचं तुम्हाला.
हां, सरळ वळण म्हणायचं त्याला.